मराठी भाषा दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मराठी ही केवळ एक भाषा नसून ती आमची अस्मिता, संस्कृती आणि अभिमान आहे. ज्ञानपीठ विजेते कुसुमाग्रज यांच्या जन्मदिनानिमित्त साजरा केला जाणारा मराठी भाषा दिवस आपल्याला आपल्या मातृभाषेच्या समृद्ध परंपरेची आठवण करून देतो. भाषांमध्ये शब्द असतात आणि या भाषांमध्ये जे शब्द असतात त्या शब्दांमध्ये असलेली जादू, साहित्याचे अप्रतिम सौंदर्य आणि अभिव्यक्तीची अपार शक्ती मराठीमध्ये आहे, मराठीत आहे. संतांचा प्रवाह, कवींचे भावगीत, लेखकांचे साहित्य आणि इतिहासाची शान असलेली ही भाषा आपल्या हृदयात सदैव जागृत राहो. आपण मराठीचा अभिमान बाळगूया, तिचे संवर्धन करूया आणि पुढच्या पिढीपर्यंत तिचे सौंदर्य पोचवूया. पुन्हा एकदा सर्वांना मराठी भाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. आज 27 फेब्रुवारी, मराठी भाषा गौरव दिन, राजभाषा दिन. भाषेला बोलींच्या चढवूया झुली, भाषेला बोलींच्या चढवूया झुली, कशापायी चुली वेगळ आल्या, कशापायी चुली वेगळ आल्या. भाषेला बोलींच्या चढवूया झुली, कशापायी चुली वेगळ आल्या. शब्दाला शब्दाचा कळू देत नाद, शब्दाला शब्दाचा कळू देत नाद, होऊ दे संवाद विश्वव्यापी, विश्वव्यापी. सर्वांना मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पु ल देशपांडे म्हणतात, आफ्टर ऑल मराठी कंपल्सरी पाहिजे, कारण आपल्या मदर टंगमधून आपले थॉट्स जितके क्लिअरली एक्सप्रेस करता येतात तितके फॉरेन लँग्वेजमधून करणं डिफिकल्ट जातं. इंग्लिश मात्र मस्ट बी ऑप्शनल. अशा प्रकारे पु ल देशपांडे आपल्या विनोदी शैलीमध्ये भाषेबद्दल बोलत आहेत, सांगत आहेत. पुन्हा एकदा सर्वांना राजभाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. खूप खूप शुभेच्छा. आपली मराठी आपणच समृद्ध करूया. धन्यवाद.